जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्र हो. मित्र हो, या 10 तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. माहिती सविस्तररित्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला योग्य ती माहिती मिळेल. सप्टेंबर महिन्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणात पिकांचं नुकसान झालेलं होतं. याची दखल घेत सरकारने 10 तालुक्यांसाठी 384 कोटी 14 लाख रुपयांचा निधी जाहीर केलेला आहे. मित्रांनो, तर पाहूयात कोणत्या तालुक्यांसाठी किती निधी वितरित करण्यात येणार आहे. आता मित्र हो, लातूरमधील 27,431 शेतकऱ्यांकरिता 42 कोटी 70 लाख 81 हजार रुपयांचा निधी मंजूर झालेला आहे. औसा येथील 32,864 शेतकऱ्यांकरिता 40 कोटी 30 लाख 9 हजार रुपयांचा निधी मंजूर झालेला आहे. रेणापूर येथील 44,235 शेतकऱ्यांकरिता 60 कोटी 85 लाख 41 हजार रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे शिरूर अनंतपाळ येथील 25,018 शेतकऱ्यांकरिता 16 कोटी 60 लाख 17 हजार रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो, देवणी येथील 28,315 शेतकऱ्यांकरिता 29 कोटी 64 लाख 18 हजार इतका निधी मंजूर करण्यात आलेला आहे. त्यापुढील मित्र हो, उदगीर येथील 57,001 शेतकऱ्यांकरिता 50 कोटी 61 लाख 38 हजार रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. जळकोट येथील 21,582 शेतकऱ्यांकरिता 18 कोटी 80 लाख 5 हजार रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. त्यापुढील मित्र हो, अहमदपूर येथील 57,404 शेतकऱ्यांकरिता 65 कोटी 6 लाख 51 हजार रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे व चाकूरमधील 48,393 शेतकऱ्यांना हा निधी 42 कोटी 92 लाख 16 हजार रुपये इतका मिळणार आहे.